सावखेडा येथील रहिवासी उषा दांडगे, भाऊसाहेबराव कांजी दांडगे, सागर दांडगे, अश्विनी दांडगे, सूरज दांडगे यांना गीताबाई सुनील खंडाळकर, ज्ञान संजय खंडाळकर, सरला शिंदे, सुरजसिंग शिंदे, सुनील खंडाळकर, गणेश शेळके यांनी घरात घुसून मारहाण करून जातीवादी शिवीगाळ केली व जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या. यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करून कठोर कायदेशीर कारवाई करणे या मागणीकरिता दांडगे परिवार सहकुटुंब विभागीय आयुक्त कार्यालय येथे आमरण उपोषणास बसले आहे.
नमस्कार, आपण पाहत आहात AurangabadUCNTVnews. Chhatrapati Sambhajinagar औरंगाबादच्या विभागीय कार्यालयासमोर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड या तालुक्यातील सावखेडा या गावातील काही ग्रस्त आहेत, जे SC समाजाचे आहेत, ते इथं अमरण उपोषणास बसलेले आहेत. 10 तारखेला त्यांनी उपोषण सुरू केलेलं आहे. अमरण उपोषण आहे. पत्नी आहे, पती आहे, मुली आहेत, हा सगळा परिवार इथं बसलेला आहे उपोषणासाठी. कारण असं आहे की काही नागरिकांनी, काही लोकांनी त्यांना मारहाण केलेली आहे. त्यांची मागणी एवढी होती की त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा, ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करावा. ती मागणी पोलीसवाल्यांनी मान्य केली नाही. फक्त एकावरच गुन्हा दाखल केलं असं त्यांच्या निवेदनामध्ये म्हटलेलं आहे. बाकीच्या राहिलेले जे लोक आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी छत्रपती संभाजीनगर औरंगाबादच्या विभागीय कार्यालयासमोर दिनांक 10 पासून अमरणा उपोषणसाठी फॅमिली बसलेली आहे. त्यांची दखल आतापर्यंत कोणी घेतलेली नाही. कडाक्याची थंडी वाढलेली आहे. या कडाक्याच्या थंडीमध्ये उघड्यावर हे परिवार इथं उपोषणास बसलेलं आहे. आपण त्यांच्याशी जाणून घेऊया का त्यांचं म्हणणं काय आहे म्हणून. सर, UCN TV स्वागत आहे. काय म्हणणं आहे आपलं?
आमचं म्हणणं आहे सर की ह्या आरोपीवर अट्रॉसिटी गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यात यावं आणि एकावर अट्रॉसिटी गुन्हा दाखल करूनही पोलीस स्टेशनने त्यालाही फेटाळलं, त्याला अटक केलं नाही, त्यालाही अटक करण्यात यावं आणि आम्हाला FIR हातात देऊन तोपर्यंत जोपर्यंत आम्हाला FIR हातात देत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सुटत नाही.
का मारहाण केली तुम्हाला त्यांनी?
त्यांनी आम्हाला सर पाणी सोडताना मी ग्रामपंचायत कर्मचारी असून मला गावातून यांच्या हातून पाणी लागत नाही, हे आम्हाला नाही पाहिजे, हे असं त्यांचं म्हणणं आहे. आम्हाला हे आज 12 महिन्यापासून आम्हाला त्रास देऊ राहिले सर. ते माझ्या घरच्याला पत्नीला मारलं, माझ्या मुलाला मारलं, माझ्या मुलाला विहिरीत ढकलून द्यायचा प्रयत्न केला, माझ्या मुलाला मारहाण केली, माझ्या पत्नीला मारलं आणि मलाही मारलं. आणि परत DSP पोलीस स्टेशन मला धमकावून मला मारहाण करत्या, अटक करत्या, अटक करून टाकीन तुला, बार बार अटक करायला येतो, असं करीन तसं करीन, असं पूर्ण मला पोलीस स्टेशनही फेटाळलं. आणि माझं म्हणणं आहे की सरांनी मला फक्त एवढा न्याय द्या.
तो काय म्हणणं आहे?
सर, माझं म्हणणं एवढंच आहे की आमच्यावर खूप अन्याय होत आहे.
थोडं
सरकारनं आमची दखल घ्या. सर, माझं म्हणणं आहे, माझ्या कुटुंबाला खूप धोका आहे, मला धोका आहे या आरोपीपासून. सरकारनं आमची दखल घ्यावं आणि आम्हाला न्याय द्या.
तुम्हालाही मारहाण झालेली आहे का?
सर, आम्हाला खूप मारलेलं आहे. माझा लहान मुलगा मी केस पुन्हा होतपर्यंत मारहाण केली. माझ्या पतीला मारलं, माझ्या मुलीचं अपहरण करायचं होतं त्यांना. दोन वेळेस माझ्या दारापुढं गाड्या उभ्या होत्या. त्यांनी पोलीस स्टेशन काहीच दखल घेतली नाही.
तुम्ही त्यांच्यावर पोलीस स्टेशनला मागणी केलेली आहे, गुन्हा दाखल केलेला आहे?
हो, एकावर दाखल केलेला आहे, पण त्याला पण अटक नाही आहे सर.
मग
आम्हाला वारंवार धमकी येतात की तुम्ही गाव सोडा नाही तुम्हाला जीवच मारू. सर, आज 10 दिवसात 10 तारखेपासून बसलेलं आहे, कोणी दखल घेतली लागते, कोणीच आलेलं नाही सर.
कोणी अधिकारी आले नाही इथं? हा जो परिवार आहे हा परिवार सावखेडा या गावातून आहे. यांचं म्हणणं असं आहे का त्यांच्यावर काही नागरिकांनी, लोकांनी त्यांच्यावर हल्ला करून त्यांना मारलेला आहे. यांचं म्हणणं असं आहे का मी ग्रामपंचायत सदस्य कर्मचारी आहे का माझ्या हाताने पाणी सोडू नका, तुम्ही सोडलेलं पाणी मी पिणार नाही, असे त्यांचं म्हणणं आहे. यांनी त्यांनी सांगितलेलं आहे. वारंवार त्यांनी तक्रार दिली आहे, एका कोणावर गुन्हा दाखल झालेला आहे पण त्यालाही अटक करण्यात आलेली आहे असं त्या ताईने आत्ताच सांगितलेलं आहे. आणि इथं सुद्धा कोणतेही आता जे विभागीय आयुक्त म्हणजे कर्मचारी आहेत त्यांनी कोणतीही याची दखल घेतलेली नाही. यांच्यावर.